अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत अबू आझमींचं निलंबन करण्यात आलंय. विधान परिषदेत देखील यावरून मोठा गदारोळ निर्माण झाला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील अबू आझमींवर कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
कोणत्याही जाती धर्माचा, रंगाचा, वंशाचा, पक्षाचा, वयाचा, उंचीचा, वजनाचा असू द्या, हृदयात शिवबा आहे. आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी त्याचं सदस्यत्व रद्द करा.
अबू आझमीनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोरटकरावर कारवाई होणार की नाही?
ठीक आहे. सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन, 100% टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती, या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी.
विधान परिषद सदस्य श्री Abu Azmi यांनी विधानसभा सभागृहाच्या बाह्य प्रसीमेमध्ये प्रसार माध्यमांशी संवाद साधताना औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता अशा स्वरूपाचे भलामण करणारे व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह, संतापजनक व निंदनीय वक्तव्य केल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून व विविध राजकीय पक्षांकडून निषेध करण्यात येत आहे. विधान परिषद सदस्य श्री Abu Azmi यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार, आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे गर्हणीय व अशोभनीय वर्तन केले आहे. सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व विधानमंडळासारख्या लोकशाही संस्थेतील सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे. अशा प्रकारे विधानसभा सदस्य श्री Abu Azmi यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री Abu Azmi यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे. तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधान भवनाच्या प्रसीमेत येण्यास बंदी घालण्यात यावी.
सन्माननीय चंद्रकांत दादा, आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात. विधान परिषदेमध्ये आपण याच संदर्भामधला प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे, तुम्ही हीच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा? तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्यानी जाहीर सभेत 17 फरवरी 2017 ला विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमाची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल, तेव्हा तुम्ही काय शिक्षा दिली? तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची, तोपर्यंत सदस्यत्व त्याचं रद्द केलं. सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही, त्याचा पगार बंद केला, रेल्वे कुपन बंद केले, आमदार निधी बंद केला आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व, ते देव, आपण त्यांना देव मानत नाही पण देवापेक्षा जास्त मानतो. नथुराम गोडसेबद्दल एकानी चांगले उद्गार काढले म्हणून जेलमध्ये टाकता. अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अप्रत्यक्ष अवमान नाहीये का? औरंग्या, बदमाश, लुच्चा, लफंगा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छावा 32 वर्षाचा आमच्यासाठी अभिमान, गर्व. आणि औरंगजेबाचे बाप, औरंगजेबाच्या बापानी काय म्हटलं, जे पत्र लिहिलं, जेलमध्ये शहाजहानला टाकलं, त्यांनी सांगितलं गरमीच्या दिवसामध्ये की मला पाणी वाढवून द्या. औरंग्या काय म्हणतो, बदमाश, लुच्चा, लफंगा, म्हणतो बापाला पाणी नाही, जिंदा रहना है तो रह, मरना है तो मर, मर. हा बापाला असा म्हणणारा, बापाला.
औरंगजेबाच्या विरुद्ध औरंगजेब त्याचं समर्थन कोणीही करू शकत नाही. तो नालायक होता, तो बदमाश होता. त्याची एकूण कारकीर्द जी पाहिली तर या देशातील महाराष्ट्रातील असा माणूस सापडणार नाही जो औरंगजेब हा नाव सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. जे मुस्लिमामध्ये सुद्धा औरंगजेब नाव ठेवताना लोक घाबरतात. त्याला कारवाई केली, ती कारवाई वाढवून मिळावी याबद्दल अजिबात माझं समर्थन आहे. ऐका ना, तुम्ही काय ठेका घेतला काय? आमचा ऐका ना, ज्यावेळेस सुधीर भाऊ बोलत होते त्यावेळेस आम्ही बोलत होतो काय? आता मला सांगा अध्यक्ष महोदय, अबू आझमीनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोरटकरावर कारवाई होणार की नाही?
ठीक आहे.
सोलापूरवर कारवाई होणार की नाही?
सन्मान्य सदस्य खाली बसा.
सगळ्यावर कारवाई व्हावी. महाराजांचा अवमान करणारा.
मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात जो उल्लेख केलेला आहे तेवढंच एक्सपल्शन आपण या अधिवेशनात करू शकतो असा आपला निर्णय आहे. मी आता सभागृहासमोर सदरहू प्रस्ताव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. ठराव एक मताने संमत झाला.
माननीय मुख्यमंत्री.
सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन, 100% टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोलत, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यातही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा. आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
ऐकून घ्या. प्रश्न असा आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण. उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री म्हणतात, आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत? आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.